नमस्ते, प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत आहे. आपण आज वाघेश्वरी विद्यालय निरावागज या ठिकाणी जे मतदान केंद्र आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं, त्या मतदान केंद्रावर या ठिकाणी सुनील देवकाते आपल्यासोबत एक उद्योजक आणि या सभासद.
माहिती विचारते, माहिती देऊ आपण.
नमस्कार साहेब, आपल्या प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांचं खूप स्वागत.
नमस्कार.
मला सांगा, आपलं जे निरावागज मतदान केंद्र आहे त्याच्यामध्ये मतदारांची संख्या किती?
जवळजवळ आमचा जो गट आहे हा सदोतीसशे मतदारसंघाचा गट आहे.
मोठा गट आहे.
हा, त्यात मग निरावागज हे मोठं गाव आहे. जवळजवळ एकोणीसशे मतदान ह्या गावात आहे. त्याच्याखाल खांडज, मेकळी, गाडगेवाडी, झारगवाडी, सनगाव अशा पद्धतीचे या ठिकाणी मतदार आहेत.
आतापर्यंत म्हणजे पाच वाजल्यापर्यंत किती मतदान झालेलं आहे?
आता जवळजवळ एकोणनव्वद टक्के मतदान झालेलं आहे. मी आता बघितलं.
विक्रमी मतदान झालेले एकोणनव्वद टक्के, फक्त अकरा टक्के मतदान राहिलेलं आहे.
विक्रम विक्रम मतदान हा अकरा टक्के. आता जवळजवळ एक सोळाशे मतदान झालेलं आहे. अजून एक दोनशे मतदान राहिलेलं आहे बाकी.
एक दोनशे मतदान राहिलेलं आहे. मला सांगा, एवढं विक्रमी मतदान होण्यापाठीमागे तर की दोन्ही म्हणजे आज चार पॅनल होते, त्या चार पॅनलच्या माध्यमातून एवढं जागरूकता म्हणा किंवा मतदारांपर्यंत गेल्यानंतर साक्षरता म्हणा, एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद कशामुळे मिळतोय?
पहिल्यांदाच कारखान्याच्या इतिहासात चार पॅनल झालेले आहेत आणि चारही पॅनलने आपली संपूर्ण ताकद जास्तीत जास्त मतदान कसं होईल या दृष्टीने लक्ष दिल्यामुळे ही जी टक्केवारी दिसती हे उमेदवार आणि उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी घेतलेले कष्ट त्यामुळे इतकी मोठी टक्केवारी होत आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदर्श होता असा जो माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे, ऊस दराच्या बाबतीत असो, सहकार तत्व असो किंवा राजकारण पूर्ण महाराष्ट्रात आपल्या बारामतीमध्ये आहे आणि त्यातला हा सगळ्यात सेन्सिटिव्ह असा निरावागज गट आहे. मला सांगा, या गटामध्ये जे मतदार आहेत, ऊस उत्पादक शेतकरी आहेत, त्यांची एवढी साक्षरता किंवा या प्रश्नाबाबतीत, या मतदानाच्या बाबतीत एवढी उत्स्फूर्तता दिसून येते, हे आदर्शवत आहे. ह्यासाठी पंचक्रोशीतील ज्या गावांची आपण नावं घेतो त्या गावामध्ये जे कार्यकर्ते असो, पक्षाचे राजकारणी असो, यांच्यामध्ये एक सुसूत्रता दिसून येते किंवा राजकारण हे टोकाचं राजकारण दिसून येते दिसून येत नाही किंवा वैयक्तिक पर्सनली कुठलीही गोष्ट लोक घेताना दिसत नाही, राजकारण हे खूप दिवसाचं दिसतं.
हा,
एवढं चांगलं वातावरण निर्मितीसाठी नेमकं काय म्हणजे याचं गुपित काय?
आमच्या निरावागज गावात एकशे अडोतीस कलमाखालचं गाव आहे. म्हणजे महाराष्ट्रात कुठल्याच गावावरती एकशे अडोतीस हे कलम नाही.
नाही,
त्याचं कारण एकशे चव्वेचाळीस एकशे चव्वेचाळीस. त्याचं एक कारण काय की आता जे आमचे उमेदवार आहेत, आमच्या गावात सहा उमेदवार आहेत आणि एक अपक्ष आहे, असे मिळून सात आणि एक आठ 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 उमेदवार असतील.
सहा उमेदवार आहेत. चालेल.
तर हे सगळे प्रथमतःच सर्वसामान्य कुटुंबातील सगळे उमेदवार आहेत, पदवीधर आहेत आणि सगळ्यांचाच गावाशी सभासदांशी चांगला संपर्क आहे आणि वादविवाद न करता अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हे निवडणूक होण्याचे हेच कारण आहे की सर्व समावेशक उमेदवार सर्व पॅनलमध्ये आहेत.
प्रशासनाची चांगली पकड आहे आणि उपमुख्यमंत्री दादा असल्यामुळे किंवा विरोधक सुद्धा त्या ताकदीचे असल्यामुळे, त्या वैचारिक पातळीचे असल्यामुळे प्रशासनाची पकड चांगली आहे आणि सगळ्यात महत्वाचं योग्य वातावरण, योग्य नियोजन जे आहे ते असल्यामुळे इथे चांगल्या मतदान होते हे आपण सांगतो. महाराष्ट्रातील जनतेला एक चांगला संदेश या माध्यमातून जातोय. काय सांगाल की आपण स्वतः उद्योजक आहात, बारामतीमध्ये एम I D C आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं वातावरण किंवा उद्योग वातावरण आहे, त्यासाठी काय संदेश द्याल?
तर सहकारी कारखानदारीच्या माध्यमातून छोटे मोठे जे उद्योजक आहेत, कारखान्यांना बऱ्याच ठिकाणी बॅगा लागतात. आपले उद्योजक आहेत, बॅग देऊ शकतो आम्ही, स्पेअर पार्ट आहेत, केमिकल आहे. जवळजवळ एकशे अडतीस उद्योगधंदे हे साखर कारखान्याशी निगडीत असतात आणि त्या त्या दृष्टिकोनातून जर चांगला सक्षम चेअरमन, चांगल्या पद्धतीने संचालक तिथे गेला तर तो उद्योजकाला जास्तीत जास्त त्याचा फायदा होतो.
निगडीत आहे. निश्चितपणे एखादा कारखाना जर आला तर त्याच्या सोबतीला अनेक बाय प्रॉडक्ट्स निर्मितीसाठी अनेक कारखाने किंवा अनेक उद्योजक निर्मितीची तिथे एक उपलब्धता आपल्याला तयार झालेली दिसते. त्या दृष्टिकोनातून बारामती हे पूर्ण राज्याला मॉडेल ठरू शकतं हे आपण संदेश देत आहे. आपल्या प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलशी बोलल्याबद्दल आणि या निवडणुकीच्या धामधूममध्ये एक पाच मिनिटं आम्हाला दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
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 Okay okay.